बघा, नमस्कार. आज मी तुम्हाला कोकणी पद्धतीने नारळ फोडून दाखवणार आहे. अगदी जुन्या पद्धतीने कसं पूर्वी कसे मशिनी नसायच्या आणि मग कसं कोयतीनंच नारळ फोडायला लागायचा, ती मी तुम्हाला आज एक पद्धत दाखवणार आहे. आणि दोन सोप्या पद्धतीने नारळ कसा खोवायचा ना हे पण तुम्हाला दाखवणार आहे. बघा, हसोळा नारळ म्हणजेच सोडणासकट नारळ घेतलेला आहे. हे बघा, पाणी जमिनीवर म्हणून काय खाली घ्यायला नाही लागत. आणि जर तुम्ही अशी लादीवर वगैरे घेल ना तेव्हा कसं गोंता वगैरे असं घ्यायचं खाली, म्हणजे सरत नाही. असं पहिलं आपल्याला काय करायचं आहे, हे हे बघा असं काढायचं, लगेच आलं. असे घाव मारून घ्यायचे, असे उलट्या कोयती ना, असे घाव मारून घेतले ना, हे बघा, मग नंतर अशी बाजू घ्यायची आणि अशी करायची. बघा, हे बघा, बघितलं ना,
अशी सोडणं काढायची मग.
अशी मग सोडणं काढतात. बघा, हा बघा, तसंच आता दुसरा परत दाखवते बघा. आणि अशी कोयती उलटी धरायची आणि असे घाव मारायचे बघा. बरोबर असं नेम धरून असं मारायचं हे बघा. असं केल्यामुळे कसं सोलायला जरा सोपा पडतो. हे बघा, असं भाग पाडून घेतले ना, आणि आता परत अशी अशी घ्यायची आता, आणि ही टोकवर अशी मारायची. हे बघा, आलं ना बाबे?
होय, लगेच
लगेच.
आता कशी आईला ही सवय आहे म्हणून आई पटापट सोलते, पण तुम्ही जर पहिल्यांदाच करत असाल तर जरा कोयती आणि हाताचा जरा वापर हा काळजीपूर्वक करा.
<laughs> वापर. होय.
बघा, आमच्या कोकणी रेसिपी तुम्ही बघताच, त्याबरोबरच मी ही कोयती नारळ फोडायची ही एक कला तुम्हाला दाखवली. जर चुकून तुम्ही बघितलात ट्राय करून, पण व्यवस्थित तुम्ही कोयतीचा हा घाव घालताना व्यवस्थित घाला. हे बघा, लक्ष देऊन, फक्त नारळाकडे लक्ष आणि कोयतीकडे लक्ष पाहिजे
आणि हात सांभाळून.
हां, जर तुम्ही ट्राय केलात, चुकून गावाला आलात आणि जर ट्राय केलात ना तर सांगते तुम्हाला. ते आता मुलगे पण कसे बाहेर कुठे गेलेत, बागेत फिरायला गेलेत, काय कोयती कुठे, मग दगडात नारळ फोडतात.
फोडतात, होय.
असं, पण ते खाण्यासाठी, आपल्याला हा जेवणाला वापरायचा आहे म्हणून बरोबरच फुटला पाहिजे. काय हवे?
होय.
किसताना पण किसायला यायला पाहिजे ना. अशी पूर्ण किशी ना ही काढून टाकायची बघा.
अगदी परफेक्ट फुटलाय नारळ बघा.
या पाणी प्यायला.
पूर्वीपासून कसं आमच्याकडे असं नारळ वापरायला घ्यायच्या अगोदर ना नारळाची अशी शीर काढतात आणि मग नारळ वापरायला घ्यायचा.
बघा कसा नारळ ना मस्त फुटलाय, अगदी सरळच्या सरळ आहे ना. काही ठिकाणी कसं स्त्रिया नारळ फोडत नाही, पण आमच्या इकडे कसं स्त्रिया नारळ फोडतात, म्हणजे प्रत्येक वेळेला पुरुष घरात असतंच असं नाही ना, त्याच्यामुळे फोडायला लागतं.
आणि आमच्याकडे कसं आमच्या जेवणात जास्त प्रमाणात नारळाचा वापर केला जातो.
आणि खोबऱ्याशिवाय पदार्थच नाही कोकणात आपल्या,
<laughs> जेवण अपूर्णच.
आता तुम्हाला मी नारळ कोवून दाखवते. हे बघा, किसताना आपण कसं हे कडाच आधी किसून घ्यायची. हां, हे बघा, मध्ये मध्ये किसायचं नाही. हे कसं मच्छ खोबरं नाही तर ना सुरुवातीचं कसं गोड असतं आणि गोड असल्यामुळे भाजीत जर आपल्याला थोडंसं टाकायचं आहे मग भाजी आपली कशी जरा गोडसर होते. काय अबे?
हां,
असं. आणि अजून एक तुम्हाला सांगते, हे बघा कडा असे किसून घ्यायचे, आपल्याला लागेल तेवढंच किसून घ्यायचं. म्हणजे कसं पूर्वीच्या काळी फ्रीज नसायचे, तर पूर्वीची माणसं कशी ही कवड अशी चुलीच्या मागे ठेवायची, म्हणजे कसं बुरशी वगैरे लागू नये आणि मुंग्या लागू नये.
हां, म्हणजे चुलीला ऊब असते, गरमपणा असतो, त्यामुळे त्याला कशा मुंग्या वगैरे लागत नाही, नारळाची कवड जास्त दिवस टिकते.
हां, लागत नाही. आणि बघा कडा किसून कसं खोबरं कवड कशी दिसते बघा, मस्त ना. असं आपल्याला खोबरं किसायचं आहे.
खोबरं खोवून झालंय. असं एकत्र हलक्या हाताने बघा असं एकत्र करायचं आणि हवाबंद डब्यात फ्रीजमध्ये ठेवायचं. म्हणजे कसं दुसऱ्या दिवशी जर जेवण आपल्याला गडबड असेल, जेवण करायचं असेल तर पटकन उपयोग होतो आणि जेवण पण मग लगेच होतं तयारी असली की. आता मी तुम्हाला नारळाचा किस काढायची दुसरी पद्धत दाखवते, कोयतीन किंवा सुरीन. हे बघा, अशी सुरी घ्यायची, सुरीचं टोक आणि असे मध्ये मध्ये भेगा पाडायचे बघा. आणि असे तुकडे पाडायचे. आधी भेगा पाडून घ्यायचे आणि मग असे तुकडे काढायचे. हे बघा, हे बघा, हे बघा, करवंटी आणि अशी अशी मारायची वरती. अशी असं पण सोपं काय हवे.
हां.
हे बघा, अशी कोयतीन असे मग तुकडे निघतात, पण हळू करायचा. हे बघा,
असं कोयतीन वरतून मारल्यावर कसं खोबरं जरा सैल होतं आणि पटापट असे मग काप निघतात.
हां,
फक्त हे करताना कसं हात जरा सांभाळून.
हां, असे तुकडे करायचे आणि हे तुकडे बारीक करायचे आणि आपल्याला मिक्सरला लावायचं. तसं पण लगेच होतं काय अबे, मग किसत राहायला नको.
हां.
हे बघा.
आता ह्या नारळाला कसं नारळाच्या कवडीला असं जरा काळा भाग नव्हता.
हां,
जर तुम्ही घेतला नारळ जास्त असा काळा भाग असेल वरती तर तो जरासा काळा भाग काढून टाकायचा आणि असं खोबरं हे बारीक करायचं आणि मिक्सरला एक वळसा फिरवून घ्यायचा.
मस्त बारीक होतं किसल्या म्हणजे खोवल्यासारखं.
काही जणींना कसं नारळ खोवणीवर खोवायला कसं जास्त वेळ लागतो ना, तेव्हा अशी ही पद्धत करायची. एकदम साधी सोपी आणि झटपट होतं.
हां
जास्त प्रमाणात आपण जर एखादा पदार्थ बनवत असू ज्याच्यात नारळाचा वापर जास्त असेल, आपल्याला खोबरं लागत असेल, तर आपण नारळ खोवत किती बसणार नाही.
हां, असं करायचं मग, ही सोपी पद्धत.
हां, आपण मोदक वगैरे समजा करत असू तेव्हा असा नारळाचे भाग काढून घ्यायचे, तुकडे करून घ्यायचे आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं.
हां, हे बघा, असं छोटं भांडं घ्यायचं मिक्सरचं आणि खोबरं कसं थोडं थोडं घ्यायचं, काय बाबा जास्त नाही असं घ्यायचं, मग कसे तुकडे तुकडे राहतात, म्हणून असं थोडं थोडं खोबरं घेऊन हे बघा असं खोवल्यासारखंच दिसतं.
नाही घ्यायचं. हां,
असं खोबरं आपण मिक्सरला करून घ्यायचं बारीक, लगेच होतं, किसत राहायला नको.
जास्त वेळ पण नाही लागत.
हां, असं झटपट होतं मग. हे बघा.
मिक्सर आपल्याला चालू बंद चालू बंद करून असे बारीक सरसरीत जरा करून घ्यायचं.
हां, आज मी तुम्हाला कोयतीने नारळ फोडून दाखवलाय. कशी वाटली माझी कला?
कारण ही कलाच आहे एक प्रकारची, अशी कोयतीन नारळ फोडायची, कारण सगळ्यांना सहजतेने तेवढ्या जमत नाही ते.
आणि कमेंट करून नक्की सांगा, एकापेक्षा जास्त कमेंट करून सांगा आणि आमच्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.